पोईच्या महादेवाला चाललोय आम्ही आता. पुण्यातून निघलोय अनुज आणि मी. मी जवळजवळ डोंगरगणच्या, सॉरी, डोंगरगण म्हणायच्या ऐवजी काय आलो आपण पोईच्या महादेवाला.
पोईच्या महादेव.
पण इथं लय चिडचिड झाली पावसा पाण्याची. हे बघा, चिडचिड पाहू शकता तुम्ही. देवाला जायला सकट नीटनेटके रोड नाही, गाडीच बसली डायरेक्ट. कुठून घालायची खचली काय?
हा.
शेजारी पाजारीचा निसर्ग, रम्य वातावरण. हा बाजार भरून आलो. आम्ही पडता पडता वाचतो भाऊ. आलोय जवळ जवळ आता. या पुढं भाविक भक्त दिसू राहिले. वातावरण लय भारी झालंय राव.
झालाच मागचं करणार.
हा, शॉर्ट शॉर्ट घेतले, मॅड करू आपण त्याला.
तो तेराच म्हणत होता, त्याला आपल्या आपल्या जाऊ दे, 500 जास्त घेऊ नाही का? मग काय करू?
तुला दुसरा कोणता घ्यायचा आहे?
तू घेणार आहे असल.
आले आपण जवळ जवळ मंदिराच्या आता.
धन्यवाद करलाय आपण. होय?
वाचलं म्हणजे काय मग मोबाईल मारला की म्हणून मी गेलो नाही निघाले नसते.
हो धन्या मंदिर.
बघा, मंदिराच्या जवळपास पाणी किती झाले आहे. आम्ही दर्शन घेण्याकरिता आलो होतो. मंदिरापाशी पाणीच पाणी झालेलं आहे. काय पाणी आहे देवापाशी, वा.
बाबा हिम्मत करत आहे आतमध्ये जायची.
हे बाबा बघा, जुने तर सोनं आहे, रिस्क घेऊ राहिले जाण्यासाठी मंदिरापाशी. कसं जायचं आता देवापाशी? पण व्ह्यू भारी नाही दिसत होता. जाता येईन का नाही बाबू? जाता येईन का नाही?
कपडे काढला, पॅन्ट काढला.
कपडे काढायला लागत.